नमस्कार मित्रांनो, मी खूप दिवसातनं व्हिडिओ बनवते आणि मी सासरी आलेले आता 22 तारखेला महिना होईल. तर मला एकच प्रश्न पडलेला आहे की सासरी येऊन पण इतके हाल का? सासरी पण असून पण इतकं त्रास का मला? हा, मला तब्येत बरी नाही, माझी दुखतंय, हातपाय दुखतंय, अंग दुखतंय, मला बरं वाटत नाही. मी व्हिडिओ पण पोस्ट वगैरे करत नाही आता जास्त, काय नाही. हे भांडणाच्याने मी व्हिडिओच नको म्हटलं बनवायला, बहिणी बहिणीचे भांडणं सारखं हे असं तसं तमाशा, म्हणून नकोच म्हटलं, व्हिडिओच बनवायचं बंद करायचं आपलं, व्हिडिओच बनवायचे नाही, काय नाही, संबंधच कसला ठेवायचा नाही, काय नाही. आणि मी रागा रागा तिथं आलेली आहे, माहेर सोडलं आणि मी सासरी आलेली आहे. तर कसं आहे ना, खूप छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात ते आपल्याला यूट्यूबवर म्हणजे सोशल मीडियावर टाकता येत नाही, सांगता येत नाही, काय नाही. आणि माझी तब्येत पण इतकी खराब झाली आहे ना, माझे अशक्तपणा इतका आला आहे मला. हां, पण तरी का सासरे इतके हालसुद्धा, मुलांना, मुलांचं प्रॉब्लेम, मुलं सारखे सारखे आजारी पडतात. खूप म्हणजे खूप बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बऱ्याच अशा प्रॉब्लेम आहे की ते मला नाही सांगता येत आणि मला खरंच खूप त्रास होतो आहे आणि खूप माझ्या जीवाचे हाल आहेत, खरंच खूप हाल आहेत म्हणल्यासारखे. हां, मला धड तळ्यात मळ्यात झाल्यासारखं झालेलं आहे खूप. आणि मुलाला पण माझ्या डोळ्याला लागलं होतं इथे खेळता खेळता पण त्याला, हो का, आजपर्यंत माझ्या मुलाला कधी काय प्रॉब्लेम झाला नाही. इकडे पिलू डोळ्याला लागलेलं दाखव. हो का, डोळ्याला जे लागलं, डोळा सुजलंय आत्ताशी तर कमी झालंय, पण इतका त्रास झाला.
डोळे जागू दे.
आणि त्याला पण इंजेक्शन वगैरे लगेचच दिलं ताबडतोब, 3 दिवस झालं. आणि खेळता खेळता बॅट लागली चुकून. आणि माझ्या मुलाचं छोट्याचं पण पोट दुखतं, मोठ्याचं, मोठं तर तोंडाला लावलं, पिलूचं क्रीमी लावली ना, आणि त्याचं पण पोट, ह्याचं विराजचं पोट दुखतंय, स्वराजचं तब्येत ठीक नाही, उलटी सकाळपासून 6 वाजल्यापासून त्याला उलटी जुलाब आणि पोट खूप दुखतंय. आणि त्यात मला पण बरं नाही आहे खूप, म्हणजे वातावरण खूप बिघडलं आणि खूपच जास्तच हे झालेलं आहे, म्हणजे खूप म्हणजे त्रास होतो आहे, दुखतंय खूप. तर काय बेचैन म्हणजे मनच लागत नाही काय, बरं नसल्यावर मुलांचं पण आणि त्यात माझं पण, आणि खूप विचित्र वाटतंय काय.